कार्तिकी एकादशीला वारकऱ्यांना चांगल्या सुविधा दिल्याबद्दल उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचं कौतुक केलं.
कार्तिकी यात्रा 2025च्या अनुषंगानं श्री विठ्ठल रुक्मिणी मातेची मुख्य शासकीय महापूजा करण्यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे पंढरपूर इथं आले असताना जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या मार्गदर्शनाखाली प्रशासनानं भाविकांसाठी देण्यात आलेल्या सोयीसुविधांची पाहणी करून समाधान व्यक्त केलं आणि जिल्हाधिकारी तसंच त्यांच्या संपूर्ण टीमचं त्यांनी अभिनंदन केलं. दिनांक 1 नोव्हेंबर आणि 2 नोव्हेंबर रोजीच्या पंढरपूर दौऱ्यातील विविध कार्यक्रमांमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याकडून प्रशासनानं वारीत भाविकांसाठी उपलब्ध करून दिलेल्या सुविधांबाबत वारंवार कौतुक करण्यात आलं.
तर सगळा जो काही विकास करायचा आहे तो संपूर्णपणे या पांडुरंगाकडे येणाऱ्या वारकऱ्यांना गैरसोय होऊ नये यासाठी आपण करतोय. मी जिल्हाधिकाऱ्यांना धन्यवाद देईन की त्यांनी यावेळेस देखील आषाढीला तर मी स्वतः आलो होतो आपण, आणि यावेळेस देखील सगळीकडे साफसफाई स्वच्छता आपण पाहतोय, अतिशय चांगली उत्तम व्यवस्था या ठिकाणी त्यांनी केली. आणि रस्ते बघितले येताना आम्ही, स्वच्छ होते, मोबाईल टॉयलेट स्वच्छ होते, लोक पाण्याने फुटपाथ धुत होते आणि म्हणून यासाठी देखील मी मनापासून त्यांचं अभिनंदन करेन. अगदी चंद्रभागेतली स्वच्छता असेल, स्नानघर असतील, मोबाईल टॉयलेट असतील, त्याचबरोबर ICU सारखी व्यवस्था देखील इथं केली आहे. म्हणजे आरोग्याची व्यवस्था, स्वच्छतेची व्यवस्था, पाण्याची व्यवस्था सगळं अतिशय चांगलं केलेलं आहे. आणि म्हणून मी कलेक्टर, जिल्हाधिकारी, त्यांची सगळी टीम प्रशासनाची यांचं मनापासून मी अभिनंदन करतो, त्यांना धन्यवाद देतो.